नमस्कार, जय शिवराय. आज व्हिडिओ घेण्यामागचं कारण एकच आहे. मला जाब विचारायचं आहे सरकारला की काय चाललं आहे महाराष्ट्रामध्ये? मुली महिला सुरक्षित आहेत का? मुलींनी बाहेर पडायचं का नाही? उच्च शिक्षण घ्यायचं का नाही? आज मोकाट सुटलेली ही कुत्री यांना आळा कोण घालणार? यांना आवरणार कोण? आज बदलापूरमध्ये आज किती निंदनीय प्रकार घडला, अजूनही सरकारला जाग येत नाही आहे का? आज 4 वर्षाच्या 2 चिमुकल्यांवरती आज अन्याय झाला. लोक तर संताप व्यक्त करणारच ना, लोक तर आक्रमण होणारच ना. चुकून जर हा आरोपी जर लोकांच्या हातात जर सापडला असता तर वाईट परिस्थिती त्या लोकांनी त्या माणसाची केली असती. आज अक्षय शिंदेसारखे नराधम खूप अशी फिरतात आहे, रोड रोमिओसारख्या गाड्या घेऊन कुठं टुकारसारखी लोक इकडं तिकडं फिरतात आहे. कवर मुलींनी अत्याचार सहन करायचा. आज मोठ्या मुली असत्या तर त्यांनी आवाज उठवला असता, कुठंतरी ओरडल्या असत्या, काहीतरी केलं असतं, पण या छोट्या मुलींनी काय करायचं? आज 4-4 5-5 वर्षाच्या बालकांवरती अन्याय होतोय तरी देखील सरकारला जाग येत नाहीये का? मग पब्लिकांचा आक्रमण काय असतं, पब्लिकांचा मार कसा असतो हे पण कळू द्या त्यांना, आरोपींना. आज रक्त नुसतं सळसळून उठतं हे ना प्रकार ऐकून. आज पोलीस प्रशासनाला पण मला एक विचारायचं आहे की तुम्ही लोकांची तक्रार घेत का नाही? लोक जर तुमच्या तक्रार देण्यासाठी तुमच्याकडे तुम्हाला नेमलेलं कशासाठी? तुम्ही उडवाउडीची उत्तरं देता लोकांना. लोक जर तुम्हाला मदत मागायला आली, तक्रार घ्या म्हणून तुमची विनंती करायला आली, तर तुम्ही त्यांना त्यांची तक्रार का घेत नाही? टाळाटाळ करण्याचा प्रयत्न का करताय? काय समजायचं आम्ही? पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवायचा का नाही ठेवायचा? आज वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना माझी एकच विनंती आहे की बदलापूरसारख्या हद्दीमध्ये असा प्रकार घडू शकतो एक सिटीमध्ये. आज तुम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलीस स्टेशनची चौकशी केली पाहिजे की ही पोलीस खरोखर प्रामाणिकपणे काम करतात का, लोकांच्या तक्रारी घेतात का, त्यांना असंच उडवडीची उत्तरं देतात. आज बदलापूरमध्ये असं सुद्धा त्या पालकांना सांगण्यात आलं, जेव्हा ते तक्रार दाखल करण्यासाठी गेले तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं, टाळटाळ करण्याचा प्रयत्न केला की थांबा तुमची तक्रार घेऊ, किंवा उद्या या किंवा परवा या किंवा नंतर या किंवा घेतो. हां, मग एवढा उशीर का लागला? तात्काळ तक्रार का घेतली नाही त्या महिलांची?
ज्यावेळेस चिमुकला ज्यावेळेस तक्रार द्यायला त्याचे आई वडील घेऊन पोलीस स्टेशनला जातात, लहान मुलांचे प्रकरण किती गंभीर असतं यांनी सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे कडीचोटपणे. आज पोलीस प्रशासनाकडून हलगर्जीपणा होतोय म्हणूनच ही जनता संतापलेली आहे, आक्रमण झालेले आहे. आज तुम्ही जर त्यांना मदत केली असती, तात्काळ त्यांची तक्रार घेतली असती तर एवढं आक्रमण झालंच नसतं, आज दगडफेक झालीच नसती. उलट पोलिसांनी पब्लिकांवरती लाठीचार केला, दगडफेक केली. आणि तुम्ही जर त्यांची तक्रार घेतली असती तात्काळ तात्काळ आरोपीला अटक केलं असतं, सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, तर एवढं परिस्थिती वाईट झालीच नसती महाराष्ट्रामध्ये. आज पोलिसांना मला जाब विचारायचं की पोलीस व्यवस्थित काम करीत नाहीये, तिथले प्रिन्सिपल स्थानिक पोलीस स्टेशन तर नाहीच चांगले काम करत, प्लस शाळा व्यवस्थापन समितीची कमिटी काय काम करते. जी जी शाळेमध्ये हा प्रकार घडला त्या शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती ओपन असेलच ना, एक कमिटी असेलच ना नेमलेली. मग त्या कमिटीला मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या स्कूलमध्ये हा प्रकार घडला त्यावेळेस तुम्ही परमिशन दिली कशी की असा कर्मचारी आज तुमचे टॉयलेट बाथरूम साफ करण्यासाठी त्या बाथरूममध्ये नेमलेला पाहिजे म्हणून आणि असावा, असं तुम्ही त्याला परमिशन दिली कशी काय? एक महिला सफाई कामगार का नको तिथं? एक पुरुष सफाई कामगार तिथं ठेवलेला आहे मुलींच्या टॉयलेट बाथरूम साफ करण्यासाठी. हे चुकीचं वाटतं का नाही तुम्हाला? तुम्ही सांगा. प्रत्येक शाळेमध्ये महिला असते स्वच्छतागृहामध्ये, आज तुम्ही जेंट्स ठेवता म्हणून हा विचित्र प्रकार घडलेला आहे. मी सगळ्यांनाच नावं ठेवत नाहीये, सगळीच तशी नाहीये, पण अक्षय शिंदेसारखी भटकणारी कुत्री या महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत, काही ठिकाणी तुम्हाला आढळलेली दिसतील. मग अशा कुत्र्यांना आळा घालण्यासाठी, यांचे बंदोबस्त करण्यासाठी आज सरकारने कडीचोटपणे कायदे आज कडक केले पाहिजे. व कायदा जर कडक केला तर ही रस्त्यावर कुत्री भुंकणार नाही, रोड रोमिओसारखी टुकारगत भाईगिरी करणार नाही व चिमुकल्या मुलींवर जो अन्याय होतो त्याला कुठेतरी आळा बसेल. आज महिला मुली सुरक्षित आहेत का? सगळ्यांना माहिती आहे. आज महिला मुली कुठल्या क्षेत्रात कमी आहे तुम्ही सांगा. आज पाहिजे ते क्षेत्रामध्ये महिला कामं करतात, आहे, उच्च शिक्षण घेत आहेत, प्रत्येक गोष्ट अधिकारी महिला आहेत आणि त्या महिलांनी जर काम करत असताना जर त्यांच्या बाबतीत असा प्रकार घडला तर कोण शांत बसणार आहे? कोणी शांत बसू शकत नाही.
आज मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करते, तुम्ही जे 1500 रुपये महिना चालू केला याचा मला तुमचा खूप अभिमान आहे. त्या त्या गोष्टीत मी तुमचं स्वागत करते. परंतु ते 1500च्या ऐवजी जर तुम्ही महिलांना सुरक्षिततेची जर सुरक्षितता मिळवून दिली व त्यांच्यासाठी जर कायदे स्ट्रॉंग केले तर खूप उपकार होतील. कायदा कडक करा. पैसे नाही दिले तरी चालतील, पण महिलांना सुरक्षितता द्या. महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे, बालक सुरक्षित राहिले पाहिजे व या रोड रोमियोंचा बंदोबस्त करा, तरच हे कुठंतरी आळा बसेल याच गोष्टीला. आज जगणं मुश्किल.